आदिवासी दिनाच्या निमित्ताने आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचे भाषण. महाराष्ट्रातील अकोले तालुक्यात जागतिक आदिवासी दिन मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आला आणि या विशेष दिवशी लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी आदिवासी बांधवांना संबोधित करत या उत्सवाच्या भव्यतेसाठी कृतज्ञता व्यक्त केली. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की सकाळपासूनच अकोले तालुक्यात विविध खेड्यांमध्ये जागतिक आदिवासी दिनाचा उत्साह मोठ्या प्रमाणावर अनुभवला गेला. प्रत्येकाने उत्साहाने आणि शिस्तीत सहभाग घेतला, ज्यामुळे कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न झाला. युनोने घोषित केलेला आदिवासी दिन म्हणजे जागतिक आदिवासी दिन. गेल्या अनेक वर्षांपासून आपण या दिवशी एकत्र येऊन हा दिन साजरा करतो आणि यावर्षीसुद्धा मोठ्या उत्साहात या दिनाची उन्नती केली, असंही ते म्हणाले. आमदार किरण लहामटे यांनी यावेळी आदिवासी समाजाच्या हक्कांची, अधिकारांची माहिती दिली. त्यांनी स्पष्ट केलं की आदिवासी समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात काही राजकीय गडबड करणाऱ्यांनी त्यांनी सामना केलेला आहे. आदिवासी समुदायात घुसखोरी करणे आणि अन्यायकारक धोरणांच्या विरोधात सरकारला पारदर्शकपणे कारभार करण्यास भाग पाडलेला आहे, असंही ते म्हणाले. ते पुढे म्हणाले, भविष्यकाळात समाजावर आणीबाणी आली तर आपल्याला एकत्र उभं राहावं लागेल. फक्त निवडणुकीसाठी मत मागणाऱ्यांना त्यांची जागा दाखवायची आहे. हे लक्षात ठेवा की आपण बिरसा मुंडा आणि राया ठाकर यांचे वंशज आहोत आणि त्यांच्या आदर्शांचा मान राखलाच पाहिजे. आमदार लहामटे यांचे भाषण आदिवासी समाजाच्या एकजुटीला वर्धन करणारे आणि आदिवासी हक्कांचे समर्थन करणारे होते. त्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेची प्रशंसा केली आणि सर्व उपस्थितांना त्यांचा उत्सव आनंदात साजरा करण्याचं आवाहन केलं. प्रतिनिधी संजय भाऊ गायकर, ब्राह्मणवाडा, अकोले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.